नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dinesh Laxman Shirsat, Mauli Kripa hitech nursery Ranwad. Mobile number 9822126746. तर आम्ही आमचे मित्र अर्जुन भाऊ कुशारे यांना 900 हुंडी दिली होती कारल्याची. त्याच्यामध्ये 100 हुंडी ऑर्डर सीडची महेश म्हणून ही दिली होती. आम्ही पूर्ण प्लॉटमध्ये ज्यावेळेस चक्कर मारला तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं का या व्हरायटीमध्ये पण खूप चांगली अशी सेटिंग झालेली आहे व फळ पण खूप चांगले आलेले आहे. तर याच्याबद्दल त्यांच्याकडून काही थोडीशी माहिती घेऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अर्जुन अशोक कुशारे, राहणार सावरगाव, मोबाईल नंबर 8459371699. मी यावर्षी कारल्याचं पीक घेतलेलं आहे. त्यापैकी मी 900 हुंडी कारल्याची आणली होती आणि रानवडचे आमचे मित्र माऊली कृपा नर्सरी यांनी महेश या व्हरायटीची मला 100 हुंडी त्यांनी ट्रायल बेसमधून दिली होती. परंतु या व्हरायटी लावल्यानंतर हिच्यामध्ये सेटिंग पण चांगली आहे, पानात रफनेस पण चांगला आहे आणि इतर व्हरायट्यांच्या तुलनेत रोगाला पण कमी बळी आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने ही व्हरायटी ट्राय करा, चांगली व्हरायटी. याच्यामध्ये ही आवक पण चांगली आहे आणि मार्केटला पण व्यवस्थित चालणारी, 2 दिवस टिकणारी व्हरायटी आहे. त्याच्यामुळे व्यापाऱ्याची पण यांची डिमांड जास्त आहे. धन्यवाद.